ही गोष्ट मजेशीर, शैक्षणिक आणि कल्पनारम्य अशा शैलीत लिहिलेली आहे, जेणेकरून मुलांना माहिती समजण्यास सोपी जाईल. छोटू आणि जीवनाचा बीज, मानवी प्रजनन संस्थेवर आधारित छोटी गोष्ट. एका सुंदर गावात छोटू नावाचा एक हुशार आणि कुतूहलमय मुलगा राहत होता. एक दिवस त्याने आईला विचारलं, "आई, आपलं जीवन सुरू कुठून होतं?" आई हसून म्हणाली, "छोटू, हे एक जादूच आहे. चल, मी तुला एका अद्भुत प्रवासाची गोष्ट सांगते." आई गोष्ट सुरू करते. आपल्या शरीरात दोन महत्वाचे भाग असतात. मुलामध्ये शुक्राणू नावाचा छोटा बीज असतो आणि मुलीमध्ये अंडाणू नावाचं दुसरं बीज. जेव्हा हे दोन बीज एकत्र येतात, तेव्हा एका नवीन जीवाची सुरुवात होते. छोटू डोळे मोठे करून विचारतो, "म्हणजे माझं आयुष्य बीजांपासून सुरू झालं?" "हो बाळा," आई म्हणते, "हे बीज आईच्या पोटात एका खास जागेत, गर्भाशयात वाढतं. ते बीज एक छोटं भ्रूण होतं आणि हळूहळू एक बाळ तयार होतं." "मग मी तिथंच वाढलो होतो?" छोटू आनंदाने विचारतो. "बरोबर. महिने तिथं राहून जेव्हा तू मोठा झाला, तेव्हा डॉक्टरांच्या मदतीने तू बाहेर आलास आणि मग सगळ्यांनी आनंदात तुला मिठीत घेतलं." छोटू खुश होतो आणि म्हणतो, "वाह, मी तर जादूने बनलेलो आहे." आई हसते आणि म्हणते, "हो छोटू, प्रत्येक बाब म्हणजे जीवनाची एक सुंदर जादूच असते." शिका आणि समजा. शुक्राणू, अंडाणू या नव्या जीवाची सुरुवात. भ्रूण आईच्या पोटात, गर्भाशयात वाढतं. प्रजनन संस्था म्हणजे शरीरातील असे भाग जे नवीन जीव निर्माण करण्यास मदत करतात.